वन ट्वेंटी बी क्रिमिनल क्रॉन कॉन्स्पिरेसी फोर सिक्स्टी सेव्हन फोर झिरी दोनशे एक डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स दोनशे तेरा आणि दोनशे चौदा ओप्टेनिंग गिफ्ट फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स एक कलम काल लावण्यात आलेली आहे या तीनशे चार आय पी सी चे जे कल्पेबल ओमिसाइड नॉट अमाउंटिंग टू मर्डर चे केस दाखल झाला यामध्ये अशा समोर आलेली आहे की उन्नीस तारीखला अकरा वाजताचे सुमारास जे ब्लड सॅम्पल जुवेनाइल ची ससून हॉस्पिटलला कलेक्ट करण्यात आली होती ती एक आठवण्यात आली होती सांगण्याचे उद्देश क्लॅरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून जे जुवेनाइल एक्क्युज होता जे गाडी चालवत होता त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिन मध्ये फेकली एका दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली त्याचे वर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाइल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले से श्री हरि हल्लोर जे सीएमओ होते जे जै, जैनी है सगड़े ब्लड सैंपल्स वगैरह रिप्लेस घेतले यानी रिप्लेस के लिए याना काल ताबियत घेने आली होती यानी त्याचे विचारपूर्ण अनुशंगा दे डॉक्टर अजय टावरे ये तिथे एचओडी फोरेंसिक मेडिसिन चिया है त्यांचे सांगन्या वरुण यानी त्यांचे कट अनुशंगा ने पूर्ण कृत्य करने आली दिया ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ही शंका किंवा ड्यू डेलिजन्सचे दृष्टिकोनातून रात्री एक दुसरा हॉस्पिटल ऑन मध्ये जे आहे सरकारी हॉस्पिटल तिथे जुवेनायल आरोपीचे एक सेकंड सॅम्पल घेण्यात आली होती ही सॅम्पल घेण्याची उद्देश डी एन ए मॅचिंगसाठी की जी ससून हॉस्पिटल वरून सॅम्पल गेलेली आहे ती जुवेनायल चीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये चे सॅम्पल हे जुएनाय एक्युज चे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फॉरेन्सिक लॅबला पूर्ण क्लॅरिटीचे दृष्टिकोनातून आणि ती ची सॅम्पल हे जुएनाय एक्युज ची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते मॅच होत नाही म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्ट वरून काल संध्याकाळी झाली होती त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्स मध्ये अटक अ, कलम वाढून ची कारवाई करण्यात आलेली आहे आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल आणि यामध्ये कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडेन्सच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण ससून हॉस्पिटलचे सी सी टी व्ही फुटेज पण आज अर्ली मॉर्निंग आवर्स मध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे त्यांचे पण पूर्ण खात्री सुरू आहे एकंदरीत या तीनशे चार जे ऍक्सिडेंट केस आहे त्यामध्ये क्रिमिनल ग्रॅटिफिकेशन टू फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स ही सर्व कलम लावून दोन डॉक्टर्स ला अटक करण्यात ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे या प्रकरणमध्ये एकूण तीन गुन्हे आतापर्यंत दाखिल आहे फर्स्ट गुन्हा तीनशे चे, चार चे होता ज्यामध्ये आता ही कलम जी मी सांगितले वाढ करण्यात आलेली आहे सेकंड ऑफेन्स जुवेनाइल जस्टिस ऍक्ट अंतर्गत वडील आणि पब मालकांवर चालकांवर दाखल झाली होती त्यांना अटक करण्यात आली होती ती सगळे आता ज्युडिशियल मध्ये आहे थर्ड ऑफेन्स चे दाखल झाला होता जुवेनाइल ज्युबेनाईलुज चे ग्रँड फादर सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे त्याचे वडील यांचे प्रोडक्शन वॉरंटची कारवाई करण्यात येतील या डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स मध्ये हे दोन आरोपीचे व्यतिरिक्त कॉन्स्पिरिसी मध्ये करण्यात आलेली आहे ब्लड सॅम्पल घेतलं होतं दुसरं तो आयडेंटिफाय झालाय का त्याच्या बद्दल युद्ध पातळीवर प्रक्रिया सुरू आहे जे ब्लड होती रिप्लेसड ब्लड सॅम्पल होती कोणाची होती आ, याचे पूर्णपणे आयडेंटिफाय करण्याची दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे हे कोणा व्यक्तीची त्याने घेतला किंवा काही स्टॉक मध्ये असलेले कोणाचे घेतला एक्झॅक्टली काय घटनाक्रम घडली सीसीटीव्ही फुटेजेस विचारपूस आणि टेक्निकल एव्हिडेन्सच्या अनुषंगाने कारवाई युद्ध पाती आहे का या डॉक्टरांशी संपर्क साधला होता फर्स्ट क्वेश्चनचे ते रिपोर्ट मध्ये अल्कोहोल आलेली नाही कारण जर ब्रड सॅम्पलच रिप्लेस आहे तर अल्कोहोल येण्याची काही प्रश्न नाही आणि इरेलिव्हेंट फॅक्ट आहेत वडिलांचे डॉक्टर टावरे सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एव्हिडेन्स अनुषंगाने समोर आलेली आहे आले त्यामध्ये अल्कोहल आलेली नाही ऑन पण याच्यामध्ये रिपोर्ट आपल्याला लक्षात ठेवावा लागेल घटनाचे वीस तासाचे सुमारास घेण्यात आली होती आणि ती सॅम्पलची उद्देशच डीएनए साठी होता खरंच अल्कोहोल केला त्याच्यावर आपण पूर्वी सांगितलेले आहे आमची केस तीनशे चार अ फेटल ऍक्सिडेंट रॅश अँड नेग्लिजेंट ऍक्टची नाही आहे ज्यामध्ये अल्कोहोलचे कंटेंट अत्यंत महत्त्वाचे कॉम्पोनेंट असते आमची केस तीनशे चार आय पी सी कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डरची आहे ज्यामध्ये आरोपी आमचे केस आहे की आरोपीची कंडक्ट अनुषंगाने ही स्पष्ट आहे की आरोपी सेन्सेसमध्ये होता त्यांना पूर्ण नॉलेज होती त्यांना पूर्ण कल्पना होती की त्यांनी अशा प्रकारचे कृत्य अनुषंगाने कोणाचे जीवितासणी होऊ शकतो ही लाईकली नॉलेज अनुषंगाने त्यांचे हे कृत्य झालेली आहे म्हणून यामध्ये अल्कोहोल इन ब्लड हे एक हे, हे काही महत्व त्याचे राहत नाही अनु संघाने आम्ही आपल्याला सांगितलेली आहे पूर्वी पण सांगितले होते आज परत आम्ही सांगण्यास सांगतो या प्रकरणात तपास अत्यंत युद्ध पातळीवर आणि प्रत्येक दिशेने चालू आहे जे कोणी या केस मध्ये सामील असतील त्यांच्यावर नक्की कारवाई करण्यात येईल ही पूर्ण सर्व दिशेने कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्वेस्टीगेशन कोऑर्डिनेटेड रीतीने तीन गुने दाखल आहे

पूर्णपणे केपेबल आहे आणि त्यांच्याकडूनच ही पूर्ण रिपोर्ट आलेली आहे पूर्ण कॉम्प्रेहेित्याने त्यांनी सर्व प्रकारचे अनालिसिस करून त्यांनी रिपोर्ट दिले सॅम्पल त्याच्याबद्दल आपल्या काही माहिती मी सांगितले ज्या प्रकारचे क्लिअर रिपोर्ट अकरा वाजता आणि जशा प्रकारचे काही इंटेलिजन्स इनपुट्स जे आम्हाला प्राप्त होत होते आमचे आम्ही जे बघत होते या अनुषंगाने अशी प्रकारची शक्यता नकारता येत नाही ही बाबी आमचे लक्षात आल्यानंतर ही रीत्याने त्यावेळी दुसऱ्या हॉस्पिटल वरून सॅम्पल घेण्यात सॅम्पलचं बिलकट आहे आणि डॉक्टरचं बिघट आहे शकतो

स्वरूप काय आहे त्या अनुषंगाने आम्ही विचारपूस आरोपीचे करत आहे ते त्यावर नक्कीच आम्ही एक एक्झॅक्टली exactly कन्फलुजन वर आम्ही लवकरात लवकर पोहोचतो ससून हॉस्पिटलचे पूर्ण पी ट्री आम्ही बघत आहे हे यांचे डेजिग्नेशन सध्या एच ओ ऑफ फॉरेन्सिक मेडिसिन अशा प्रकारचे समोर आलेली आहे परंतु एक्झॅक्ट कोणाची रिपोर्टिंग कोणाला होती याच्याबद्दल डिटेल माहिती देण्यात येईल त्याबद्दल त्यांना नोटीस देऊन बोलवण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने तपास